एक मिनिट करू का चालू? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब गट माजलगाव नगरपालिकेचे नगरसेवक आणि अध्यक्ष या पदाचे सर्व त्या त्या प्रभागातले उमेदवार या ठिकाणी आपल्यासमोर मी जाहीर करतो. नगराध्यक्ष पदासाठी चाऊस मेहरीन शिफा बिलाल यांना या ठिकाणी आपण उमेदवारी जाहीर केलेली आहे. प्रभाग क्रमांक 1 राखीव जागेसाठी दळवी जया सागर, जे की ना म प्र प्र महिला, सर्वसाधारणामध्ये शरद रामभाऊ यादव. प्रभाग क्रमांक 2 अनुसूचित जातीसाठी जावळे उज्ज्वला सचिन, सर्वसाधारण चौस अबू तालेब आमिर. प्रभाग क्रमांक 3 सय्यद अली नूर, सर्वसाधारणसाठी शेख नाजमीन इसाक. प्रभाग क्रमांक 4 मेंढके किशोर जालिंदर, सर्वसाधारणमध्ये परत आमच्याकडून मेंढकेच देण्यात आलेला आहे, मेंढके कांताबाई रामराव. प्रभाग क्रमांक 5 सर्वसाधारण देशमुख चंद्रकांत सुधाकरराव, सर्वसाधारण महिला भोसले गंगाबाई भागवतराव. प्रभाग क्रमांक 6 सर्वसाधारण सय्यद लतीफ दिवान, ते होके सुचिता घेतलं ना, सर्वसाधारण महिलामध्ये होके सुचिता भारतराव. 6मध्ये अ अ भोसले गंगाबाई भागवतराव, सर्वसाधारणमध्ये सय्यद लतीफ दिवान. अ मध्ये वार्ड क्रमांक 7 अ मध्ये शिंदे संध्या सर्जेराव, सर्वसाधारणमध्ये शेंडगे शंकर कल्याणराव. वार्ड क्रमांक 8मध्ये अ शेख नुजरहा शेख सय्यद मनियार, ब मध्ये चौस सहालबिन आमेरबिन. वार्ड क्रमांक 9 अ मध्ये कुरेशी मेहबूब हबीब, सर्वसाधारणमध्ये ब मध्ये होके सीमा नारायणराव. वार्ड क्रमांक 10 सर्वसाधारण महिलामध्ये इतापे नीला गोविंदराव, ब मध्ये खान इम्रान आगा.
वार्ड क्रमांक 11मध्ये अमध्ये कुरेशी सुलताना शकील, बमध्ये डक अजिंक्य वामनराव. वार्ड क्रमांक 12 अमध्ये वाघमारे लता श्रीहरी, बमध्ये सय्यद तोफिक दस्तगीर. वार्ड क्रमांक 13 अमध्ये लांडगे उषा अशोक, बमध्ये सर्वसाधारण महिला सय्यद अफसान बी सय्यद सलीम. असे आम्ही एकूण 13 वार्डचे 26 नगरसेवकाचे उमेदवार व अध्यक्षपदाचे उमेदवार या ठिकाणी. आता आपल्याला काय बोलायचं सांगा. मी जे काही शहरात गेल्या वेळेचे जे काही काम आहेत, जे की तुम्हाला पण माहिती आहेत पत्रकार म्हणून आपण पण या ठिकाणी शहरात राहतात. प्रामुख्यानं गेले 25 वर्ष झाले ह्या माजलगावच्या बाजाराचा प्रश्न, अनेक बाजारे झाले 25 वर्षात, पण तो प्रश्न अद्यापही मिटला नाही. ते तुमच्या सर्वांच्या डोळ्यासमोरचा विषय. मेन रोडवर ज्या ठिकाणी तुम्ही बघतात पावसाळ्यात कमरा इतकं पाणी होतं, त्या रस्त्याचं सुद्धा त्या ठिकाणी साधा त्या ठिकाणी पाणी काढण्याचा सुद्धा छोटासा प्रश्न त्यासुद्धा त्या ठिकाणी निकाली निघाला नाही. भविष्यात आम्ही नगरपालिका आमच्या ताब्यात आल्याच्या नंतर या माजलगाव शहरात 5 करोड रुपयाचं या ठिकाणी 5 करोड रुपयाचं आम्ही या ठिकाणी नाट्यगृह जे की माजलगावच्या शहरात सौंदर्यात त्या ठिकाणी भर पडल, आम्ही ते काम आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी हातात घेणार आहेत. मग रस्ते असतील, नाले असतील, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, आपणच सगळे पेपरमध्ये आपल्या मीडियामध्ये छापतात की बाबा धरण उशाला आहे आणि पाणी घशाला आहे. ही परिस्थिती आपण आपल्या वृत्तपत्रातून मीडियातून हमेशा दाखवतात. तो प्रश्न आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी निश्चितपणे आम्ही सर्वजण मिळून ठामपणे सांगतो, ते निकाली काढू आणि शहराला एकाड दिवसा पाणी देण्याचा आम्ही निश्चित या ठिकाणी प्रयत्न करू. आज शहरात किती दिवसाला पाणी येतं याची कल्पना पण तुम्हाला या ठिकाणी माहीत आहे. ती परिस्थिती आमची सत्ता आल्याच्यानंतर ती दिसणार नाही, एवढं या ठिकाणी मी ठणकून सांगतो. आज जे नगरपालिकेत PTR असेल किंवा सर्वसामान्याचे छोटे मोठे कामं असतील, जी काय अडवणूक किंवा पिळवणूक केल्या जाते त्या ठिकाणी अनेक प्रकारचे गैरव्यवहार केले जातात, ह्याला आळा घालण्याचं निश्चित या ठिकाणी आम्ही काम करू.
म्हणलो होतो. भ्रष्टाचारी नेता भारत देशात सुद्धा शोधून माईक मध्ये दुर्बीणमध्ये शोधून सुद्धा इतका भ्रष्टाचारी नेता सापडणार नाही.
हां, हॅलो, माझी पत्रकार परिषद आहे, अर्जंट काम आहे का?
आणि मी सोबत होतो त्यावेळेलाही तुम्हाला सांगत होतो आणि आताही मी सांगतोय की प्रकाश सोळंकेला दुर्बीणमधून पाहून सुद्धा दुसरा नेता सापडणार नाही.
ठीक, मी लावतो.
प्रकाशदादा सोळंके इतका भ्रष्टाचारी आणि दादागिरी करणारा, लोक गुंड पाळणारा, गुंड ठेवून लोकांवरती हल्ले करणारा प्रकाश सोळंके इतका दुसरा दिसणार नाही. आणि त्याची मी कालही सांगितलंय, जर येत्या 2 दिवसामध्ये जर त्यांनी मला आव्हान केलं की दाखवा, करायला सांगितलं किंवा सुपारी देऊन हल्ला करायला सांगितला, त्यांनी फक्त तोंड उघडावं, 2 दिवसात मी हजर करील. 2 दिवसात
साहेब ऐका ना, पोटभरे.
आम्ही सोबत आहोत आणि आम्हाला नगर परिषद आणायची, नगर परिषद आणून दाखवून द्यायचे प्रकाश सोळंकेंना की तुमच्या भ्रष्टाचाराला कंटाळून माजलगावची जनता आता आमच्या बरोबर आलेली आहे.
साहेब, एक प्रश्न, 30 करोड रुपये,
पटवून देतील. आणि माजलगावच्या नगर परिषदेमध्ये काय काय घोळ केला आहे आणि परवाच त्यांनी जवळजवळ 100 करोडची योजना आणली, 227 करोडची योजना आणली, कुठली ती नाही म्हणत मी, याची
227 करोड पाणी पुरवठ्याची
पाणी पुरवठ्याची जी 84 कोटीची जी योजना आणली, पूर्वी रस्ते फोडले आणि म्हणजे त्या पाईप असताना सुद्धा परत दुसरे पाईप खरेदी करायचे आणि खोटे बिलं उचलायचे, अशा पद्धतीचं दोघांचं सूत्र होतं सीओचं आणि त्यांचं.
84.
बरं झालं तो सीओ जेलमध्ये गेला, भ्रष्टाचारामध्ये गेला. खरं तर आमदार भ्रष्टाचारामध्ये जायला पकडल्या जायला पाहिजे होता, परंतु सीओ बिचारा पकडण्यात आला. खरं तर आमदार त्याचा मुख्य सूत्रधार आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचा नगराध्यक्ष झाल्यानंतर त्यांचे सगळे भ्रष्टाचाराचे कागदपत्र बाहेर येतील आणि आमचा नगराध्यक्ष माजलगाव शहरामध्ये तुम्हाला 2 डिसेंबरला तुम्हाला आमचा नगराध्यक्ष दिसेल.
एकर जमीन, त्या जमिनीतून 2 एकर जमीन माजलगावच्या बाजारासाठी हे मंत्री असताना ते तर ती जमीन कॉलेजची आहे. कॉलेजची जमीन कोणासाठी आहे? माजलगावच्या जनतेसाठी. बाजार कोणासाठी आहे? माजलगावच्या जनतेसाठी. मूळ प्रश्नाला रोखणारे तेच आहेत ना, दुसरं कोण आहे? कोणाच्या ताब्यात आहे कॉलेज?
नाही, पण ते तर वेगळा आरोप करते.
काय
ते म्हणते आम्ही धार्मिक जुनी जी होती त्याच्या परिसरात समोर नगरपालिकेची जागा आहे.
जागा दिली तर ठीक आहे, नाही तर आम्ही विकत घेऊ बाजारासाठी जागा.
मुळात नगरपालिकेकडे 19 एकर.